ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
फलटण येथील ऐतिहासिक बादशाही मस्जिद येथे रमजान सणानिमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीसाठी खास करून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण तसेच फलटण तालुक्याचे युवा नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष श्रीमंत संजीव राजे नाईक निंबाळकर हे सुद्धा या इफ्तार पार्टीसाठी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीमंत संजीव राजे म्हणाले की संस्थान कालापासून राजघराण्याचे व मुस्लिम समाजाचे संबंध हे सलोख्याचे राहिलेले असून ते आम्ही आजपर्यंत जपत आलो आहोत. या रमजान सणानिमित्त त्यांना श्रीमंत संजीव राजे यांनी राजघराण्याच्या वतीने व संपूर्ण तालुक्याच्या वतीने शुभेच्छा व्यक्त केल्या. याप्रसंगी फलटण शहरामधील मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होता.
माननीय दीपकराव चव्हाण सर, या भागातील नगरसेवक श्री किशोरभाई नाईक निंबाळकर, माझ्या समवेत आलेले सरड्याचे या ठिकाणी उपस्थित असणारे सुखदेव आप्पा पाटील, त्याचप्रमाणे देशपांडे तात्या या ठिकाणी आहेत, जॉनीभाई मलंगी आहेत, कापसे, आपण नगरसेवक बाळासाहेब मेटकरी सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण उपस्थित असलेले सर्वच बांधव या ठिकाणी आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र महिना रमजानचा महिना हा आपण सर्वजण ईश्वराचं चिंतन आपण करत असतो. दिवसभर आपण उपवास करत असतो आणि ईश्वराचं चिंतन करत असतो आणि अशा या महिन्यामध्ये आपण या ठिकाणी आम्हा सर्वांना निमंत्रित केलेलं आहे आणि उपास आपले काही वेळातच या ठिकाणी आपण सोडणार आणि त्याकरताच आपण निमंत्रित केलेलं आहे. याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपणा सर्वांना कल्पना आहे की आपला भारत देश हा अनेक जाती धर्म अशा पद्धतीने अनेक लोकांच्या माध्यमातून तयार झाला आणि ते सर्वजण या देशामध्ये गुणगोविंदाने राहावे असा आपला सर्वांचाच प्रयत्न असतो. पुरातन कालापासून फलटण शहरामध्ये एक वेगळी परंपरा त्या ठिकाणी होती. सर्व जाती धर्माचे एकत्रितपणे त्या ठिकाणी गुणागोविंदाने राहावेत अशा प्रकारची भावना तत्कालीन संस्थान असताना सुद्धा त्या ठिकाणी श्रीमंत मालोजीराजे असतील, मुधोजीराजे असतील यांच्या काळापासून आपण ईदचा नमाज या ठिकाणी पार पाडल्यानंतर पान सुपारीसाठी वाड्यामध्ये आपण सर्वजण येतो. म्हणजे अशा प्रकारच्या काही परंपरा होत्या की जेणेकरून सर्वजण आपण एकत्रितपणे एका विचाराने आणि गुणगोविंदाने या शहरामध्ये, या परिसरामध्ये आपल्या सर्वांचं वास्तव्य असावं असा खऱ्या अर्थाने त्याच्या मागचा उद्देश होता. आणि तीच परंपरा आपण पुढं सर्वजण नेण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करतोय आणि ती नेण्याची काळाची अत्यंत आपल्या सर्वांच्याच दृष्टिकोनातून गरज आहे हे आपण सर्वजण जाणतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. मला वाटतं रमजान ईद 11 ते 12 तारखेच्या आसपास त्या ठिकाणी ज्याप्रमाणे चंद्राचं दर्शन होईल त्याप्रमाणे निश्चित आपल्याला तारीख समजेल. त्या दिवशीच्यासाठी सुद्धा आपल्या सर्वांना मनापासून ईदच्या निमित्ताने सुद्धा या ठिकाणी आत्ताच आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांनी या ठिकाणी बोलवल्याबद्दल पुन्हा आभार मानून आमदार साहेबांना विनंती करतो की आपल्या सर्वांना त्यांनी शुभेच्छा व्यक्त कराव्या.
आज रमजानच्या महिन्यामध्ये आपल्या समाजाच्या वतीने जे इफ्तार पार्टीचं आयोजन केले, या कार्यक्रमासाठी ते उपस्थित असलेले जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्रीमान संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याबरोबरच शंकर पाटील देशपांडे, त्याबरोबरच गजानन डांगे मेटकरी, रवी पलंगे, देशपांडे, कापसेभाऊ, सर्वच पप्पू शेख आणि सर्व मुस्लिम बांधव, सर्व ज्येष्ठ आमचे आणि तरुण मित्र, पत्रकार मित्र जे फराणे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आपण इथंही इफ्तार पार्टी आयोजित करता आणि आम्हा सर्वांना इथे निमंत्रण करता, त्याबद्दल मी सुरुवातीला आपल्या सर्व मुस्लिम समाज बांधवाचं मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. तर बाबांनी सांगितल्याप्रमाणे मुस्लिम आणि फलटण शहरामध्ये राजघराण्याच्या वतीनं ज्या काही परंपरा सर्वधर्म समभावाच्या जोपासल्या जात होत्या, त्या आजही त्याप्रमाणे त्या परंपरा जोपासल्या जातात आणि परंपरा जोपासण्यासाठी आपल्या सर्वांची साथही अतिशय महत्त्वाची असते. आपणही सर्वच मुस्लिम बांधव जरी असलो तरी सर्व हिंदू समाजाचे काय सण आहेत, आपल्या समाजाचे काय सण आहेत, हे सर्वच सण आपण पूर्वीपासून एकत्रपणे आपण साजरे करत होतो, आज आपण ते करतो. आणि खऱ्या अर्थानं हीच आपल्याला मोहम्मद पैगंबर असेल किंवा अगदी प्रभू रामचंद्र असेल, प्रभू हे सर्व देवांनी आपल्याला देवतांनी एकच सांगितले की मानव ही एकच जात आहे आणि सर्व माणसांनी एकमेकाला सहकार्य करावं, एकमेकाच्या सुख दुःखामध्ये मिसळावं आणि संपूर्ण मानवजातीनं एकत्रपणे गुणागुणामध्ये राहावं, हाच संदेश आपल्या सर्वांनी दिला आहे. हिंदू धर्मातील देवता असतील किंवा मुस्लिम धर्मातील देवता असतील, आणि ह्या परंपरा आपण जोपासताय निश्चितपणे आपल्या सर्व दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. अशीच परंपरा आपण भविष्यामध्ये जोपासाल अशी खात्री आहे. आता आचारसंहिता असल्यामुळं आपल्या जे काय आपण सांगितलं ते निश्चितपणे आम्ही सर्वजण आपल्या मागण्या निश्चितपणे पूर्ण करू एवढं या ठिकाणी सांगतो. आणि आपण पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण रामराजे साहेब असतील, बाबा असतील, सर्वांच्याच राजघराण्यांच्या जे शब्दाला किंमत देऊन या परंपरा आपण जोपासून सर्व एकत्रपणे आपण गुन्ह्यामध्ये आणतोय, याबद्दल मी मनापासून आपल्या सर्व बांधवांचा मनापासून आभार मानतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.